दरवेळेस नवीन नवीन व्हिडिओ, व्हिडिओबद्दल माहिती आणि तुम्हाला दाखवलेलं पाणी पण दाखवणार आहे. फक्त तुम्ही काय करा मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून मलाही तुम्ही प्रतिसाद देता म्हणून मीही तुम्हाला त्याच्यातले चांगले चांगले. मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील शारा या गावची तुम्हाला थोडीशी अगोदर माहिती सांगतो. त्याच्यानंतर आपण तुम्हाला ते बोरचं पाणी कसं पाहिलं तेही दाखवणार आहे. त्याच्यानंतर पाणी किती फुटावर कसं लागलं तेही तुम्हाला त्याचेही व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. जेमतेम मित्रांनो, तिथं आमच्यासोबत असं घडलं की लोणार या गा लोणार तालुक्यातील शारा या गावी मनोहर पंढरे यांच्या शा घरी आम्ही पाणी पाहण्यासाठी गेलो. जेमतेम त्या गावचा आमचा पहिलाच पॉईंट आणि फर्स्ट रूट होता तिथला. तर तिथं असं झालं, तिथं आम्ही पाणी दिल्यानंतर आम्हालाही तिथं थोडंसं कन्फ्युजन झालं, कारण मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की खोलीचा अंदाज हा कमी जास्त प्रत्येक गावानुसार होत असतो. तर जेमतेम तिथंही आम्हाला असंच घडलं. आम्ही तिथं एक बोरचा पॉईंट दिला. बोरचा बोरवेलचा पॉईंट दिल्यानंतर काय झालं मित्रांनो, शेजारीच एक गाडी चालू होती. गाडीला चाळीस पन्नास साठ फुटाच्या दरम्यान एक बारीक असा नॉमिनल झरा लागलेला होता. पण मग ते विशेष म्हणजे फुफुटा चालू होता. पण ते ज्यावेळेस पहार बदलू त्यावेळेस थोडंफार असं काहीतरी ओलबट माती यायची, त्याच्यानंतर डबल फुफुटा चालू व्हायचा. तो त्यांनी गावातल्याच त्यांच्या गावातल्याच एका प पनाडी मित्रांनी तो पॉईंट दिला होता. तो नारळाच्या भरोश्यावर त्यांनी काढला होता. आपला जो पॉईंट काढण्याची पद्धती आपण नाण्याच्या भरोश्यावर किंवा नाण्याच्या पद्धतीनं पॉईंट काढतो. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या मनोहर भाऊ पंढरे या शेतकरी मित्रांच्या घरी एक पॉईंट काढला. पॉईंट काढल्यानंतर मशीन मग तिकडून त्यांनी साडेतीनशे मारला बहुतेक, तर साडेतीनशेवर त्यांना काही लागलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी खाली घ्यायचं न घ्यायचं ठरवलं. त्याच्यानंतर दुसरा बोर टेकवला. तर दुसरा आपल्या पॉईंटवर टेकल्यानंतर तिथं असं झालं मित्रांनो, तिथं आमचाही अंदाज एवढा चुकला की जबरदस्त चुकून गेला. तिथं माझ्या हिशोबानं तीनशे सव्वा तीनशे फुटाच्या दरम्यान पाणी लागायला पाहिजे होतं, साडेतीनशे घ्यायचं ठरलं होतं. पण जेमतेम साडेतीनशे फुटाला तिथं थेंबही लागला नाही, पूर्ण पाषाण बोर गेला. आणि त्याला मग त्यांनी डबल निर्णय घेतला की खाली घेण्याचा. त्यांना मी सांगितलं, म्हटलं बुवा त्यांचं कसं आहे, तुमचं गाव नवीन असल्यामुळं खोली कमी जास्त होऊ शकते, पण शंभर टक्के तिथं पाणी लागायचे चान्सेस आहेत. मग त्यांनी काय केलं, त्यांना खाली परत का घातला. तर त्यांना योग असे आले की चारशे फुटावर कमीत कमी त्यांना तीन इंची पाणी लागेल एवढं पाणी लागलं. आणि तो बोर जेमतेम साडेचारशे घेतला. आजपर्यंत तो बोर कंटिन्यू त्यांचा एकचा पंप येतो तो चालून राहिला आणि चांगल्याही पद्धतीनं पाणी त्यांना लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी पॉईंट दिला तर किंवा कोणीही दिला तर आपल्या पातळीच्या हिशोबानं अंदाज न करता थोडंफार पाच पन्नास फूट मागं पुढं बोर घेण्यात मा म्हणजे चांगलं राहील. एखाद्या वेळेस पाणी चांगलं लागलं तर आपण फोन आला का?
पाणी चांगलं लागलं तर पाणी चांगलं लागल्यानंतर तुम्ही तुमच्या हिशोबाने बंद करू शकता, नाही तर मग नरम पोकळी लागली तर कडकवर जावं लागतं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जर तुम्हाला पाणीच नाही लागलं आणि खडकही लागला नाही, एक नंबर पाषाण लागला, तर त्याच्यात काय होतं मित्रांनो, जे खालची पातळीची जे दाखवलेली असते शेतकरी मित्राला, तर त्याच्यानंतर त्यांना पाणी कमी जास्त प्रमाणात किंवा कमी जास्त फुटावर लागण्याचे चान्सेस असू शकतात. तर जेमतेम हा जो प्रत्येक भागाचा एरिया असतो हा कमी जास्त होऊ शकतो, त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या हिशोबानं पाच दहा फूट मागं पुढं बोर करू शकता मित्रांनो. धन्यवाद. आता ह्या बोरचा तुम्हाला मी व्हिडिओ पद्धतीनं पाणी कोण्या पद्धतीनं पाहिलं तेही दाखवणार आहे. त्याच्यानंतर पाणी का पाणी तुम्ही जर ते समजा पाहत असताना तुम्ही बारकाईने थोडंसं निरीक्षण करा, त्याच्यानंतर तुम्हाला ते पाणी लागलेलं आहे त्याचाही व्हिडिओ दाखवणार आहे. मतलब धन्यवाद.
अरे ये ये खोलून घेना, ये ये आगे निकलना ना रे, प्रेशर से निकल जाता.
इथे हो मरण कोड हँग करू.
बताओ मैं बताओ.
ले.
ये देख पानी बोर बोर देख रहा है नहीं.
हाँ, वो पैक कर पैक कर यो यो
आवाज नहीं आ रहा, आवाज. बापा.
सागर नो फोन नाही ना मागा.
फोनच फोन.
कुठे पाठवता नाही.
सोलह हुई आ ये देखने विचार नऊ नंगे सोळा झाले नाही, सोळा झाले नाही विचार.
इतना पावड़ा है तो कम है क्या? सेठ को बोलना पड़ेगा लाने के.
दुकानला विचार. हे देख
इतना से काम नहीं क्या घंटा मार.
आए तो उड़ रहे ऊपर.
एक सौ पाँच करना पड़ेगा मछली.
ए वह समझ वह समझ.
बाजूला
जरा इधर सरको. व्हिडिओ कॉल कर. बोर बतावत ना तो के. हाँ ये ना पाणी देख कसं आ रहा गाणं. हाँ देखेगा सुबह स्टेटस पे धरतो काय सुबह ने. अरे बाबा
काय करा
तूने स्टेटस पे धरतो काय देखी तूने.
हो धरी पाणी कोणी आहे? पाणी देखना होते.
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल.